विकास लोंढे हत्या प्रकरणी मातंग समाजासह बौद्ध, ख्रिश्चन व बहुजन समाजाचा जालन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा. आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई व फाशीची शिक्षा देण्याची मागणी. आज दिनांक 11 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील नूतन वसाहत लहुजी चौक इथं काही दिवसांपूर्वी विकास प्रकाश लोंढे या तरुणावर तब्बल 120 वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज मातंग समाजासह बौद्ध, ख्रिश्चन व बहुजन समाजानं एकत्र येत आक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा मस्तगड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून सुरू झाला. गांधी चमन, शनी मंदिर, उड्डाणपूल, नूतन वसाहत, लहुजी चौक, अंबड चौफुली मार्गे जात जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. मोर्चादरम्यान समाज बांधवांकडून विकासला न्याय मिळालाच पाहिजे, खुन्यांना फाशी द्या अशा घोषणा देण्यात आल्या. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी यावेळी शासन आणि प्रशासनावर जोरदार हल्लाबोल करत मयत विकास लोंढे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, महाराष्ट्रात दीनदुबळ्यांवर होत असलेले हल्ले रोखण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठोस पावलं उचलावी अशी मागणी केली. यावेळी बोलताना मयत विकास लोंढे यांची आई यांनी सांगितले की माझ्या मुलाची निर्दयपणे हत्या करण्यात आली. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील. सरकारनं या आरोपींवर मोक्कानुसार कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. या मोर्चात मातंग समाजाबरोबर विविध बहुजन संघटनांचे कार्यकर्ते, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यामुळे संपूर्ण शहरात एकतेचा आणि न्यायाच्या मागणीचा आवाज घुमला. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आला होता.
मी नेताजी सुभाषचंद्र बोस संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आज मातंग समाजाचा मोर्चा आहे आणि हा मोर्चा काढण्याचा उद्देश आहे की नूतन वसाहतीमध्ये विकास लोंढे या नावाच्या मुलाला 120 वार करून त्यांनी काही बदमाश गुंड्यांनी 120 वार करून त्यांनी एका जागी मारून टाकलेला आहे आणि त्यांचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे. यासाठी आज आम्ही मातंग समाजाला आवाहन केलं आहे की आज आपण इथून मोर्चा करून एकता एकता करून सनी जिल्हाधिकारी जाऊन सनी त्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावा म्हणून आज आम्ही इथे जमेलो आहे. आणि माझं आव्हान आहे की आज महाराष्ट्रभर गुन्हेगारी चालली आहे आणि फक्त मातंग समाजावर अन्याय अत्याचार होत असते, तर ह्या मातंग समाजात डोळे झाकून बसलेला आहे. आणि मी तर म्हणतो आज मातंग समाजाने पुढे बांगड्या घालून बसलेले आहे, त्यांची हिंमतच नाही की लोकांना काही बोलायची आणि काही करायची, ते मार खातात. म्हणून त्यांना एक मी संदेश देतो की आज तुम्ही न पर्वा करता आज आपल्या आई बहिणीची आपली स्वतःची संरक्षण करण्यासाठी आज मातंग समाज एकत्र व्हावा आणि एकत्र होऊन हातामध्ये दांडे ठेवणं आणि काठ्या ठेवणं हे गरजेचं आहे. पण आज आम्ही शासनाला वारंवार विनंती करतो, पण शासन आमचं काही ऐकत नाही आणि आमच्या गोष्टीला शासन मनावर घेत नाही आणि आमच्यासाठी कायदा कडक लावत नाही. तर आमची इच्छा अशी आहे की नाशिकमध्ये जसा नाशिक जिल्हा कायद्याचा किल्ला आहे, बाल किल्ला आहे, तसं जालना जिल्हा आणि कायद्याचा किल्ला बाल किल्ला असं त्यांनी करावा. आणि माऱ्या करायला गुंडागर्दी, डकेती, डाकू, चोर, मवाली हे जे बी असतील त्या लोकांना भोंगळं नांगळं करून गध्यावर बसून त्याची मिरवणूक काढावा. नाही का की त्यांची बेइज्जती, त्याची आबरू जाईल, ते जेणेकरून ते डबल हे असं काम करणार नाही. आणि जर शासनाने जर हे आम्हाला दाखवलं नाही, आम्हाला न्याय दिला नाही, तर आम्हाला मजबुरीने आज मातंग समाजाला तरुण मुलांना एकत्र होऊन हजारोच्या नाही, 10 हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने आम्हाला एकत्र होऊन आज आम्हाला मजबुरीने दांडे हातामध्ये उचलून हा खेळ दाखवण्याचा आम्हाला मजबुरीने दाखवायला लागेल. आणि सरकारला विनंती आहे लवकरात लवकर हे काम करावा, नाहीतर नेपाळ सारखी घटना होईल. नेपाळमध्ये एक जनता जूट होऊन त्यांनी सिद्ध केलं आहे, तसं जालनेकरांनी एकत्र होऊन जर सगळं जर केलं तर हे बिघडून जाईल. म्हणून शासनाने तात्काळ तात्काळ ह्या मारेकऱ्याला, गुंड्याला, जे मर्डर, जे खून, जे दादागिरी करून तरी आतमध्ये जेल भोगत आहे त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यावा. कारण की दुसरे दुसरे मुलं असे लोक दुसऱ्यावर अन्याय करणार नाही, त्यांना फाशीची शिक्षा द्यावा. नाहीतर आमच्या समाजाच्या हातामध्ये जर एकत्र करून जर पडलं तर मग ही जबाबदारी शासनाची आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतो की तात्काळची तात्काळ हा कठोर कायदा काढून सरी डोळे झाकून न बसता आज लाखो करोडचा हा जीव अनमोल कुत्रा सारखे लोक आज मातंग समाजाला मार लागले आणि मातंग समाज हा बांगड्या घालून हातात बसला. आज तुम्हाला मी खळून देतो, मातंग समाजा हो, तरुण मुलं हो, आज आपले वडील धाडील आई वडील आज म्हातारे कोतारे झाले, पण आज तुमच्या अंगामध्ये रक्त आहे मांगाचं, ते जीव असतात तर रक्त तुम्ही दाखवून सनी रस्त्यावर उचलून काठे हातावर उचलून तुम्ही एक निर्णय दाखवा. आज आपला समाज लय मोठा आज पसाभर आहे आणि मारणारा समाज फक्त मुठ्ठीभर असतो, त्या मुठ्ठीभर समाजाला खतम एवढा टोपलाभर समाज खतम करू शकतो. पण ते समाज एकत्र होऊन सनी ती ताकद दाखवा. आणि जर आलीच बाजी जर आपले शासन जर ऐकलं नाही, कायदा नाही केला तर आपण स्वतः हातामध्ये काठ्या उचलून तरी त्यांना त्यांना सबक शिकवा आणि त्याला धडा दाखवून द्या की मातंग बी काही कमी नाही, मातंग बी सगळ्यात मोठे सर्वश्रेष्ठ आहेत म्हणून तरी.
मी रतन आश्रम लांडगे.
मग त्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ते मुकट हिंडत आहेत, ते खूप अन्याय करायला लागले. तर आमच्या गल्लीमध्ये येऊन सुद्धा धमक्या देतात अजून ते आमचे मुलं सुटू द्या मग बघू यांच्याकडे. ते अजून सुद्धा बोलतात गल्लीमध्ये येऊन सनी. त्यांना फाशी झालीच पाहिजे. ते म्हणतात आमचे पोरं सुटूस तर आम्ही शांत आहेत. हे अजून पण चालू आहे त्यांच्यावालं बोलणं. ते अजून काही शांत राहिले नाहीये आणि ते म्हणते त्यांच्याकडे बघू आम्ही. त्यांना फाशी झालीच पाहिजे. हे न्याय आमचं गेला पण आता दुसऱ्यांना नाही व्हावा म्हणून त्याच्यासाठी मोर्चा या. ते आमचं गेलं, माझं काय वापस येणार नाही. माझं लेकरू लय तडपून तडपून मारले, ते बी तसेच मेले पाहिजे तडपूनच फाशी. मी तोपर्यंत मी उठणारच नाही न्याय भेटल्याशिवाय. आज माझं एवढीच मागणी, माझं लेकरू जसं गेलंय पण दुसऱ्यांना पण नको हे कैदेत राहणं. त्यांच्या खूप आती आहे, त्यांची खूप गुलामगिरीमध्ये आपले लोक त्यांच्यामध्ये, ते निघले पाहिजे त्यांच्यासून.
कोण धमकी देतं गल्लीतून? काय नाव आहे त्यांची माहिती आहे का?
मग त्या बाईचं नाव माहित आहे ना, त्या मुलाची आईच आहे.
नाव
द्वारकाबाई आहे.
पूर्ण?
द्वारकाबाई गंगाधर जाधव ती बाई बोलतीये.
काय मागणी आहे आता पोलीस अधीक्षकांना तुमची?
पोरांना त्यांना फाशी केलीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
काय नाव आपलं?
जयश्री प्रकाश लोंढे.